नमस्कार, आपले सर्वांचं स्वागत आहे सरस्वती किचनमध्ये. आज पाहू शकता माझा आवाज बसलेला आहे, कारण सध्याला पावसाळ्याचे दिवस चालू आहेत आणि पावसाळा म्हटलं की तुम्हाला तर माहिती आहे काहीतरी चटपटीत असं खायला लागतं. आता त्यासाठी मी इथे नॉनव्हेज स्टार्टर दाखवते आहे. आता इथे पाहू शकता मी अंडे जे आहे ते बॉईल करून घेतले होते. त्यानंतर त्याचे काप करून घेतलेले आहेत. जसं लहान मुलांनासुद्धा हे खायला फार आवडतात. लहान मुलांना द्यायचं असेल त्यावर तुम्ही मीठ हळद टाकून देऊ शकता, कोथिंबीर टाकू शकता. आणि मोठ्यांसाठी जशी ही रेसिपी आहे, तुम्ही यात थोडंसं तेल घाला. त्यानंतर हे सगळे जे काप आहेत ते ताव्यावर ठेवा. ताव्यावरच हे खरं तर खूप छान लागतं. तुम्ही कढईमध्ये जरी केलं तरी चालेल, पण काय होतं ना, मधातला जो पिवळा भाग आहे तो निघून जातो. त्यासाठी आता मी यावर मसाले घातलेत. त्यासाठी मी सगळ्यात अगोदर लाल तिखट घातले, मीठ घातलेलं आहे. त्यानंतर मी एक मसाला बनवून घेतला होता, ज्यामध्ये धणे जिरे समप्रमाणामध्ये आणि थोडंसं काळी मिरी टाकली होती. त्याची मी पावडर केलेली आहे, थोडीशी भाजून घेऊन ती घातलेली आहे. कारण कसं आहे ना, बाहेर जेव्हा पण कुठे स्ट्रीट फूड आपण खातो त्यावर काळी मिरीची चव नक्की येते. त्यामुळे मी हे तसं ट्राय केलं होतं आणि खरंच ते खूप उत्तम आणि अगदी चविष्ट झालेलं आहे. आता इथे पाहू शकता, हे खरं तर याच्याने पलटलं जात नव्हतं म्हणून मी चमचा घेतलेला आहे. त्याच्याने दोन्ही साईडने छानपैकी परतून घ्यायचं. जसं आपण एका साईडला मसाले लावलेले आहेत तसंच आपल्याला हे मसाले दुसऱ्या बाजूलासुद्धा लावून घ्यायचे आहेत, कारण आपण याला मिक्स नाही करू शकत ना, म्हणून हे दोन्ही साईडला बरोबर लागले म्हणजे ते अगदी खायला एकदम उत्तम लागतात. आता मस्तपैकी आपण परतून घेऊया. आता यामध्ये आणखी हवं तर तुम्ही लिंबू पिळू शकता, पण मी वरून लिंबू पिळलं होतं आणि ते छान लागत होतं. लिंबू जर आपण यातच घातलं तर त्याचा एक कडवटपणा येतो, हे पण लक्षात ठेवा. कधी पण आपण एक तर मॅरिनेशनला लिंबू वापरा, शिजवताना कधी लिंबू वापरू नका, लिंबाचा रस किंवा लिंबू, कारण काय त्याचा एक कडवटपणा सुटतो. जर तुम्हाला खायचंच असेल तर तुम्ही वरून घालू शकता किंवा मग मॅरिनेशनला वापरू शकता. ही महत्त्वाची टिप. आता छानपैकी एक बाजू भाजून झालेली आहे आपली. आणि कधी पण काय होतं, जेव्हा आपण अंडं तळायला घेतो किंवा त्याला फ्राय करतो किंवा तव्यावर भाजतो, सगळ्यात महत्त्वाचं त्याला कमी फ्लेमवर ठेवा. वेळ लागला तरी चालेल, पण कमीवर ठेवा. जर तुम्ही त्याला मीडियम फ्लेमवर जरी ठेवला आणि तवा एकदम जास्त तपल्या गेला तर ते काय होतं, फुटायला लागतं आणि सगळीकडे शितोळे उडतात. तर त्यासाठी एक काळजी घ्या की फुटले नाही पाहिजे. आपल्याला फक्त त्याला हलकं भाजून घ्यायचं, कारण अंडं ऑलरेडी बॉईल केलेलं आहे. त्याला फक्त आपल्याला एक टच देण्यासाठी, मसाला कोट करण्यासाठी आपण भाजून घेते. रेडी आहे, तुम्ही सर्व करू शकता. रेसिपी आवडली असेल लाईक, शेअर, कॉमेंट करा आणि नक्की सांगा मला की तुम्हाला खरंच कशी वाटली किंवा याबद्दल जर तुमचे काही टिप्स असतील तर ते सुद्धा माझ्यासोबत शेअर करा. मी नक्की वाट बघेल तुमची.